गावाच्या टोकाला एक जीर्ण झालेलं घर होतं. त्या घरात एक म्हातारी आई आणि आजारी बाप राहत होते. दोघांची सारी दुनिया एकच मुलगा. पण मुलगा शहरात गेला आणि तिथेच रमला. फोन करणे तर दूरच, त्याच्या घराचा रस्ता देखील विसरला. आई बाप रोज त्याची वाट बघायचे. रात्री दार उघडच ठेवून झोपायचे. कदाचित आज येईल, कदाचित आज आई म्हणेल, असा थोडासा दिलासा उरला होता. एका रात्री अचानक त्या घरातून मंद आवाज आला. आई बापाला म्हणाली, आज दार खडखडलं, कदाचित आपला बाळ आला असेल, चला उठू ना. शरीर उठेना, हातपाय थरथरले. आईने शेवटचा दम काढून दार उघडायचा प्रयत्न केला, पण दार उघडलंच नाही आणि ती दाराच्या चौकटीवर कोसळली. बापाने तिचा हात हातात घेतला आणि हळू आवाजात म्हणाला, बघ, आपला मुलगा येतोय, तुला दिसतोय का? आता तर तो येईल, आता तर तो येईल. आणि दोघांनीही तिथेच शेवटचा श्वास घेतला. दुसऱ्या दिवशी पहाटे गावकऱ्यांनी दार उघडलं. आई दाराजवळ, बाप तिच्या शेजारी आणि चेहऱ्यावर एकच हळहळ. एकदाच आला असता आम्ही एवढा उशीर केला नसता. त्याच संध्याकाळी मुलगा गावात आला. आई बापांचे थंड पडलेले हात पाहून तो फुटून रडला. आई, बाबा, मी फक्त थोडा उशीर केला, आयुष्यभर एवढी शिक्षा द्यावी लागली का? गावात आजही म्हणतात, त्या घराचं दार रात्री हलकसं खडखडतं, जणू कुणीतरी आपल्या मुलासाठी आजही वाट पाहतोय. उशीर होऊ देऊ नका, नंतर डोळ्यात पाणी तर येतं, पण पुसायला त्यांच्या प्रेमाचा हात उरत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.